शिवजन्म शिवजन्मोत्सवानिमित्त मौजे स्टेशन लिंबगाव या ठिकाणी क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आलेले आहे. काय
आमच्या अ, मौजे लिंबगाव, तालुका जिल्हा नांदेड येथे दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो किंवा मग प्रजासत्ताक दिनाचा दिवस असो, त्यानिमित्तानं आम्ही दरवर्षी क्रिकेटचे खुले सामने ठेवत असतो. पण काही कालांतरा काही कारणास्तव मध्यंतरी एक पाच सहा वर्षे या काही का कारणास्तव सामने होऊ शकले नाही. पण आता यावर्षी सर्व लिमगाववासियांनी आणि सर्व नवयुवक मंडळांनी मनावर घेऊन अ, क्रिकेटच्या खुल्या सामन्याचं यावर्षी आयोजन केलेलं आहे.
पा- पारितोषिकाचं काय स्वरूप?
तरी पारितोषिकाचं स्वरूप आहे, पहिलं बक्षीस आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये. हे पारितोषिक अ, आमच्या गावचे युवा नेते श्री अमोल भैया सुभाषरावजी कदम यांच्यामार्फत देण्यात येत आहे. आणि दुसरं बक्षीस आहे बावीस हजार दोनशे बावीस रुपये. हे बक हे बक्षीस अ, आमच्याच भागाचे एक अजून एक युवा नेते अनिल पाटील बोरगावकर यांच्यामार्फत अ, देण्यात येत आहे. आणि तिसरं ब- बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये. हे आमच्या गावचे जिल्हा अ, फैजल सिद्दीकी, जिल्हा उपप्रमुख अ, युवक राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्यातर्फे देण्यात येत आहे. तरी असं बक्षिसाचं खूप मोठ्या प्रमाणात स्वरूप असून काही आम्ही प्रोत्साहनपर अ, अजून अ, अ, छोटे बक्षीस ठेवलेले आहेत. त्यामध्ये अ, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये अ, श्री गंगालक्ष्मी कृषी सेवा केंद्र यांच्यातर्फे बेस्ट ऑलराऊंडर ऑलराऊंडरसाठी आहेत. त्यानंतर तीन हजार तीनशे तेहतीस रुपये बेस्ट बॅट्समन याच्यासाठी वैजनाथ राऊत यांच्यातर्फे आहेत. असे बरेचसे बक्षीस, अ, एक हजार अ, छोटे मोठे दहा एक बक्षीस आम्ही ठेवण्यात आलेले आहेत.
अ, किती क्रिकेट अ, म्हणजे संघ समावेश असणार आहे?
आता आमची क्रिकेट सामन्यांची सुरुवात ही दहा अ, फेब्रुवारीपासून होत आहे. तरी आतापर्यंत आमच्याजवळ पंचवीस एक एंट्री फीस जमा झालेली आहेत. त्यामध्ये शहरी भागातील पण आहेत आणि ग्रामीण भागातील पण आहेत. आता इथून पुढे जवळपास आम आम्ही अंदाजा धरला की शंभर एक क्रिकेट टीम आमच्या या चषकामध्ये सहभाग होतील.
क्रिकेट प्रेमींना आवाहन काय कराल?
मी क्रिकेट प्रेमींना आव्हान हेच करू शकतो की आजच्या पिढीमध्ये जर आपण पाहिलं तर हे मैदानी खेळ कुठेतरी बंद होत चाललेले आहेत. तरी माझं एवढंच आव्हान नवयुवकांना आहे की ह्या आम्ही जे हे चषक ठेवलेलं आहे याच्या माध्यमातून या ग्रामीण भागामध्ये हो की मग शहरी भागामध्ये हो, नांदेड तालुक्यालगतच्या एक अ, मैदानी खेळाची चांगल्या प्रमाणात सुरुवात हो आणि आम्ही एक प्रोत्साहनपर सर्व अ, खेळाडूंना अ, जास्तीत जास्त या चषकामध्ये भाग घेण्याचा आवाहन करतो. आणि जे काही हे नवीन युग जे आहे मोबाईलकडे मोबाईलच्या दिशेने वळत आहे, त्या मोबाईलच्या दिशेने न वळता मैदानी खेळ हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. त्याच्यासाठी आम्ही या प्र- हे पूर्ण अ, आयोजन करत आहोत.